ओळखीला ज्या प्राण्यानं टाळीताना आला शिन,
केले कर्म
गेले वाया झाला शिन. पूजुना बाप्पा दगड देवता काय पूजुना, पाशी तेथे दगड आणि पाषाण,
तेथे पाशी तेथे दगड आणि पाषाण, देही येऊन
देव नाही ओळखीला ज्या प्राण्यानं,
देही येऊन देव नाही ओळखीला ज्या प्राण्यानं.
केले कर्म गेले वाया झाला शिन, केले कर्म वाया झाला
झाला शिन.
कोण आहे नकळे जगाशी, देहात कोण आहे नकळे जगाशी, सद्गुरु स्वामी भक्ताचा पाठी राखी, सद्गुरु स्वामी भक्ताचा
पाठी राखी.
देही येऊन देव नाही ओळखीला ज्या प्राण्यानं, देही येऊन देव नाही ओळखीला ज्या प्राण्यानं, केले कर्म गेले वाया झाला शिन, केले कर्म
गेले वाया झाला शिन.
चिंतन श्री
गुरुदेव दत्त.
अरे जिथं पाहिजे तिथं दगड आणि पाषाण आहे. सद्गुरू दिगंबर महाराजांची भेट होणं दुर्मिळ आहे. इथं सुद्धा दुर्मिळ आहे. आमचे साहेब वकील साहेब दुपारी झोपलीत काल, लक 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 हलू लागला. अरे बघ प्राण्या झोपलास का? हा बघ दरबार तिथं भरलाय. याला महाराज असणार मारून आल्यात याला, हा याला मारायल्यात, ह्याच्यातले असणारी पीडा काढायल्यात. हा आणि मग इथं आहेत महाराज. हा महाराज कुठे आहेत? इथं आहेत, दिगंबर महाराजांच्या जवळ आहे. हा कुठंच जाऊ नका तुम्ही, सेवा इथली करा. इथं जी मिळतंय ते कुठंच मिळणार नाही. अरे आपल्या रानामध्ये मोती मिळाल्या तर समुद्र धुंडाळ्याची काय गरज आहे रे अशोक? हा हा आणि म्हणून तुम्हाला एकच सांगणं आहे, आता रात्रंदिवस आज प्रतिपदा, उद्या द्वितीया, तृतीया, चतुर्थी पर्यंत प्रत्येकानं टाळाची सेवा असणारी करायची. टाळ म्हणजे काय? दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आणि दिगंबरा दिगंबरा हे महिमा नसणारा माझ्या सद्गुरूचा आहे. आणि ती परंपरा आज हजारो वर्षापासूनची परंपरा आहे ही. आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबर म्हणजे आकाशात, दिगम दिशा, 10 दिशा. दिग म्हणजे दिशा, दिग म्हणजे दिशा, अष्ट दिशा, अर्ध ऊर्ध असे 10 दिशा.
एवढा भरून उरलेला असा तो दिगंबर आहे. आणि त्या दिगंबराचे पाय, त्या विष्णूचे पाय लक्ष्मीच्या हातात असं श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं नाव आहे त्याचं. दिगंबर म्हणजे कोण आहे? तो जगाचा असणारा, या जगामध्ये भरलेला जो दिगंबर आहे तो एक देशी नाही, अख्खं अख्खं ब्रह्मांड त्याचं भरलेलं आहे. आणि त्या ब्रह्मांडामध्ये तुम्हाला विलीन व्हायचं असेल तर प्रत्येकानं आपला एक एक तास असणारा टाळाला वेळ देऊन दिगंबरा दिगंबरा नाचत असणारा 4 दिवस असणारा टाळ सप्ताह आपला आहे. टाळ सप्ताह याला काय म्हणतात? अखंड त्या प्रभूला ओढून आणण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. प्रभू तू अहो लेकरू पाळण्यामध्ये जर झोपलं आणि ती माय जर घेण्या गेली, कामच करत रडना गेलं, रडावं लागते. कसं रडावं लागतंय? दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अखंड ध्यास त्याचा लागला. माय म्हणते माझं लेकरू रडलाले मा, त्याला मांडीवर घेऊन बसावं. तसं जगाची माय आहे, तिचा जर तुम्ही घोक नाही केला तर कशी काय ती तुम्हाला घेऊन बसणार आहे. हा, तुमच्या पाठीमागं आधी व्याधी भूत पिशाच करणी अनेक जण त्रस्त झालेले आहेत, ते नीट होण्यासाठी आणि तिला हाक मारायचं. आणि हाक मारता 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 आपला असणारा काळ सोन्याचा करून घ्यायचा आहे. 4 दिवस आता आहे. प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी दिवशी महाराजांची पालखी भीमेला येते. असा नयनरम्य सोहळा पाहण्यासारखा आहे. प्रभूच्या पुढे असणारे सगळे असणारे अनेक फौज अशा प्रकारची महाराजांची असणारे समोर नाचत बागडत अशा प्रकारचे असणारे निघते महाराज. आणि अशा या सोहळ्यामध्ये तुम्हाला असणारं सामील करून तुमची आधी व्याधी भूत पिशाच सगळी असणारी तुम्हाला काढायची आहे. आता माझ्या दिगंबर महाराजांची शक्ती अशी आहे, भिक्षेला तुम्ही या ठिकाणी आलात, प्रत्येकानं आपली भिक्षा, इथं महत्त्व काय आहे, या क्षेत्राचं महत्त्व काय तुम्हाला माहीत नाही. या क्षेत्राचं महत्त्व तुमच्या आधिव्याधी भूत पिशाच करणी काही असू दे, ती संगमामध्ये बुडी मारायची, दंडवत घ्यायचं, मंदिराला दंडवत घ्यायचं, इथवर दंडवत घेऊन हर एकाला असणार आले की सेवा करायची. आणि त्याची आधी व्याधी भूत पिशाच त्रिकाल असणारं स्नान करायचं. आमच्या उषाबाईची सून गेल्या वर्षी 3 वेळेस स्नान करायची आणि तिची व्याधी निघून गेली.
आता अशी व्याधी घालायचं असेल तर तुम्ही 3 वेळा इथं संगमाचं स्नान करून दंडवत घालावं लागतं. हा, आमची कौशल्या रात्र दिवस खराटा घेऊन दरबार गुरुचे झाडी झाले ग बाई मी वेडी, दरबार गुरुचे झाडी, दरबार गुरुचे झाडी, दरबार गुरुचे झाडी, दरबार गुरुचे बोला दरबार गुरुचे
झाडी.
झाडी.
पितांबर फाडिला देह पितांबर.